नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय कैरीचं सरबत. कैरीचं सरबत बनवण्यासाठी कैऱ्या आधी स्वच्छ धुवून घ्या, कारण याच्यावरती तेल लागलेलं असतं आणि मार्केटमधून जर आणल्या असतील तर याच्यावर डस्टसुद्धा असतो. तर व्यवस्थित धुवून घ्या, सोकून घ्या, पुसून घ्या, व्यवस्थित कोरड्या करून घ्या. आता हे जे जे नाकं आहेत वरची ती आपल्याला कट करायची आहेत, म्हणजेच काढून टाकायची आहेत. बघा आता एव-, किती कैऱ्यांचं करायचं, तर तुम्हाला कितपत लागेल त्यानुसार मी इथे तुम्हाला पाच कैऱ्यांचा अंदाज देते. आता वजनी म्हणाल तर हे अर्ध्या किलोच्या वरच भरतील. बघा मी काही विकत आणलेल्या नाही आहे, दारातल्या झाडाच्याच आहे, त्यामुळे मी अंदाजेच तुम्हाला सांगते की अर्ध्या किलोच्या आसपास असतील किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त असतील. कैऱ्या मी इथे स्वच्छ पुसूनसुद्धा घेतल्यात, कारण सरबत आपण सहा महिने स्टोअर करणार आहे, त्यासाठी कैरीला पाणी वगैरे असता कामा नये. हे जे वरचं त्याचं नाक आहे ते काढून घेतलं आणि वर कैऱ्या आपण आता सोलून घेऊयात. कैऱ्या सोलून कुकरला छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. कैऱ्या न सोलता शिजवल्या तरी चालतील, पण मग नंतर याची तुम्हाला साल ही काढावीच लागणार आहे. तर आपण काय करूयात, आधीच ही काढून घेऊयात, म्हणजे काढायला सोपी होईल. आणि कैऱ्या शिजल्यानंतर त्या खूप अशा गल होतात, मग गरम असतात, चटके लागतात हाताला, तर तेव्हा काढत बसल्यापेक्षा आधीच असं छान स्केपरनी काढून घेतलं तर कामात पडते. आता या सालीचं काय करावं, फेक-, फेकायचं तर अजिबातही मन होत नाही. तर मग याच सालीपासनं मी तुम्हाला चटणीसुद्धा बनवून दाखवलेली आहे. ती चटणीसुद्धा आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये छान टिकते. त्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्कीच ती पाहू शकता. तर बघू शकता, आता तुम्हाला जर साल काढायची नसेल ना तर तुम्ही असे छोट्या छोट्या पीसेस करून ते सुद्धा कुकरला शिजवून घेऊ शकता. मी तुम्हाला दोन पद्धती सांगत आहे, कशाही प्रकारे हे कट करा आणि आपल्याला कुकरला हे शिजवून घ्यायचं आहे. बघा चला कुकरला दोन ते तीन सिट्या लावून छान आता ह्या कैऱ्या आपण शिजवून घेऊयात. कुकरला शिजल्यानंतर छान थोड्या वेळासाठी मी थंड करून घेतल्यात. आता जो हा पल्प आहे हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा आता यावेळेस जर कैरीला वरून साल असली तर ती काढत बसावी लागते, म्हणून आपण आधीच काढली. बघा आता हा पल्प आपल्याला छान सुरीच्या साह्याने, चमच्याच्या साह्याने व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे. काढलेला पल्प आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात आणि याला छान असं थोडंसं फिरून घेऊयात. याने काय होईल, पल्पमध्ये एक संथपणा येईल, स्मूथ अशी त्याची पेस्ट बनेल, जी आपल्याला सरबत करायला आवश्यक आहे. तर पाहू शकता या पद्धतीने. चला बाजूला ठेवूयात. एक आता आपल्याला इथे थोडूसा छोटूसा एक मसाला बनवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला सरबत आहे मसाला कसला, तर मसाल्यामध्ये जाते आपली सोप. सोपीचं ताशीर थंड असतं, जिऱ्याचं तासीर थंड असतं, तर ते वापरलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल काळी मिरी, तर त्याची ताशीर थोडी थंडी असते, पण ही मिरी मी थोड्या वेळासाठी भिजत घातली होती. बघा तसे जर तुम्ही मिरे वापराल तर ते गरम पदार्थामध्ये मोडतं आणि ते जर थोड्या वेळासाठी पाण्यामध्ये थोडेसे भिजत घातले तर त्याची थ-, तासीर थंडी होते. अगदीच त्याला खूप वेळासाठी नाही भिजवायचं बघा, पाच ते दहा मिनटं, आणि थोडा वेळ ते बांधे बाहेर काढून ठेवलं म्हणजे त्याच्यातलं सर्व पाणी निथळून गेलं. आणि आता आपण हे सर्व भाजून घेत आहे. आता तुम्ही जर हे गॅसला नाही भाजायचं आहे तर उन्हात ठेवूनसुद्धा थोड्या वेळासाठी हे करू शकता, पण आपण मिरे भिजवले होते म्हणून आपण भाजून घेतलं. आणि याच्यामध्ये पुदिन्याचे माझ्याकडे सुकलेले पानं होते ते सुद्धा मी वाटून घेतले. आता काय करायचं आपल्याला, इथे करायचं आहे साखर. तर मग आता साखर किती घ्यायची, आणि हो इथे बघा तुम्ही साखरच घ्यावी असं काही नाही, साखर घ्या किंवा मिश्री घ्या किंवा मग गुळाची पावडर घ्या, गूळ वापरा, चालून जातो. गूळ जर वापरला तर सरबताचा रंग आणि चव बदलेल, बाकी काहीच नाही. मी इथे साखर वापरली, वाटीने साडेतीन वाट्या मी साखर घेतली. आता कैरी कितपत आंबट आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करावं. कैरी जर छान अशी गोड असेल तर साखर कमी घ्यायची आणि कैरी जर थोडीशी आंबट असेल तर मग आपल्याला साखरेचं प्रमाण वाढवावं लागेल, हो ना. तर कैरी थोडीशी खाऊन बघायची म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. आता पाणी आपण याच्यामध्ये घातलेलं नाही आहे, साखर घातली आणि त्याच्यावरती जो आपण कैरीचा पल्प तयार केला होता तो घालून घेतला आहे बघा. मिक्स करून घेते. या स्टेजला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवा, म्हणजे हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करता आलं पाहिजे. कैरीचं इन्स्टंट सरबतसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आज असं सरबत बनवूया, सहजसा कन्स्ट्रक्ट होईल, तयार होईल की सहा महिने काय बारा महिने फ्रीजमध्ये आरामात चालेल. त्यासाठीही आपल्याला थोडी प्रोसेस करावी लागेल, म्हणून आपण हे साखरेमध्ये शिजवून घेत आहे. तर याच्यामध्ये जी आपण पूड तयार केली होती ना, सोप, जिरं, मिरे, ती घालून घेतली. चवीनुसार मीठ घातलं, थोडंसं काळं मीठसुद्धा घालते. सरबतामध्ये काळं मीठ आलं की चटपट असं लागते बघा, छान लागतं. तर आता मिक्स करून घ्यायचं. तर आता हे शिजवायचं कितपत तर सांगते, व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. म्हणजे तुम्ही अगदी आरामात पहिल्यांदा जरी सरबत बनवाल ना तर परफेक्टच बनेल. एवढी डिटेल आणि सविस्तर रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. पाहू शकता छान असं मिक्स झालं. आता रंग आपण याच्यामध्ये घालते, टोटली ऑप्शनल आहे, नाही घालायचा असेल तर अजिबात घालू नका, पण रंग थोडासा हिरवा यावा, कारण कैरी शिजवून घेतली ना तर त्याचा रंग चेंज झाला, तुम्ही बघितलं, म्हणून आपण याच्यामध्ये हिरवा रंग घातलाय. कोरडा जो आपण कुरड्यांमध्ये घालतो ना तो रंग घातलाय बघा. आता हे शिजवायचं कितपत तर बोटाला लावून बघायचं आणि सहदाप्रमाणे चिपचिप लागलं बोटाला की गॅस बंद करायचा. साखरेचा पाक वगैरे काहीच करत बसायची गरज नाही, फक्त हे छान असं चिपचिप झालं, याच्यावरती एक शाईन आली, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे.
बोटाला चिपचिप लागलं सहदाप्रमाणे की गॅस बंद करायचा आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरही थोडं हे घट्ट होतं. तर मग आता साखरेचं क्रिस्टलाइज होऊ नये यासाठी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे लिंबू. लिंबू हे कुठलंही पदार्थ थंड झाल्यानंतर घालावा, गरम पदार्थामध्ये घालू नये. गरम पदार्थामध्ये जर लिंबू गेला म्हणजे आपण सरबत जेव्हा शिजवत होतो आणि तेव्हा जर लिंबू घातलं असतं तर ते कडवटपणा देतं. म्हणून आपण हे छान असं थोडं थंड होऊ दिलं आणि नंतर लिंबाचा रस घातला याच्यामध्ये. एक अख्ख्या लिंबाचा रस घातला मी. छोटं लिंबू असेल तर दोन वापरा, मोठं लिंबू असेल तर एक वापरा. आता पूर्णपणे थंडगार होऊ द्यायचं आणि काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. काचेच्याच का भरावं, तर काचेच्या बॉटलमध्ये बरणीमध्ये भरलं त्याची सेल्फ लाईफ वाढेल. प्लॅस्टिकच्या, स्टीलच्या वर डब्यात तर अजिबात भरू नका, कारण हे आंबट आहे बघा, आणि आंबट पदार्थ स्टीलच्या भांड्यामध्ये जास्त दिवस स्टोअर करायचा नसतो. म्हणून छान काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलं. चला आता याच्यापासून सरबत कसं बनवायचं ते पाहूयात. असे एकदा बरणी भरून फ्रीजमध्ये ठेवली ना तर ऐनवेळी कोणीही पाहुणे येवोत किंवा तुम्ही उन्हातून घरी येवोत, ऑफिसमधून या किंवा संध्याकाळी काहीतरी थंडगार प्यायचं आहे, मग कशाला बाहेरचं कोल्ड्रिंक आणि अलतं भलतं काही पेत बसायचं. असं छान घरी बनवलेलं हायजेनिक, हेल्दी आणि आपण याच्यामध्ये काय घातलं आहे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे आपण पूर्ण विश्वासानं लहान मुलांनासुद्धा हे पाजू शकतो, कारण याच्यामध्ये काहीच आपण प्रिझर्वेटिव्ह घातलेलं नाही आहे. आवडीनुसार छान बर्फाची खडे घातले ग्लासमध्ये आणि एक दोन चमचे जे आपण हे सरबताचं कॉन्स्ट्रक्ट करून ठेवलं ते घातलं. सोबतच याच्यामध्ये थंडगार चिल्ड असं पाणी घालायचं. सब्जा सीड्स, चिया सीड्स असेल तर जरूर घाला. माझ्याकडे चिया सीड्स आहे, थोड्याशा घातल्या मी त्या. सब्जा सीड्स घातल्या तरी चालतील. दोन्हीची तासीर थंडीच असते बघा. उन्हाळ्यामध्ये शक्यतोवर सब्जा सीड्स वगैरे खा, आपल्या आहारात जरूर सामील करा. थंड पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता किंवा असे सरबतं वगैरे केलं तर त्याच्यामध्ये सुद्धा इन्क्लूड करा, म्हणजे त्याचे गुणधर्म आपल्या शरीराला मिळतील, त्याचा थंडावा मिळणार. रंग बघा काय सुरेख आलाय, दिसतो काय अप्रतिम. अगदी काही सेकंदात सरबत बनवून तयार झालं, जर असं आधीच आपण सरबत बनवून तयार केलं तर. तर मग वाट कसली बघताय, पटकन किचनमध्ये जा आणि झटपट sharbat बनवा आणि बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. आणि हो, अजूनपर्यंत स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis Recipes पाहत रहा. Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.